सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बैलपोळ्यापासून आपले जे लागोपाठ सण चालू होतात ते तुळशी विवाहापर्यंत चालूच असतात. त्यामुळं आमच्या सासूबाई म्हणायच्या, आला आला बैलपोळा आणि सगळे सण करी गोळा. तर आता तुळशी विवाह झाल्यानंतर सगळ्यात मोठा सण म्हटलं तर मकर संक्रांतीचाच आहे. त्यामुळं सणांमध्ये आता भरपूर गॅप आहे. तुळशी विवाह झाले की लगेच लग्न सराई चालू होते. त्यामुळं आपण सगळे लग्नामध्ये बिझी होऊन जातो, कारण जवळच्या नात्यातली ती लग्न चालू होतात. तर आज आमच्या तुळशीचं लग्न आहे, तर त्यासाठी मी आता ही तुळस धुवून घ्यायला लागलेली आहे. सकाळपासूनच आमच्याकडं 9 वाजल्यापासूनच लाईट जाते, ती येते 5 वाजता. त्यामुळं बादलीत पाणी आणून ही अशी तुळस धुवून घेतलेली आहे. जास्त ओलं केलेलं नाही, कारण आजूबाजूचं जास्त ओलं केलं नाही, कारण ऊन कमी आहे आणि मला लगेच रांगोळी काढायची होती, त्यामुळं जास्त ओलं केलेलं नाही. आणि आता मी रांगोळी काढायला लागलेली आहे. हे मी ना इथं शेणाने सारवलं होतं दिवाळीमध्ये. इथं मी गवळणी पांडव वगैरे घातलेले आणि आता त्याच ठिकाणी मी रांगोळी काढायला लागलेली आहे. रांगोळी काढताना मी ह्या सुपारीचाही वापर केलेला आहे. सुपारी अशी ठेवून आहे ना वरतून रांगोळी टाकली म्हणजे छान असा गोल तयार होतो आणि त्यामुळे ना रांगोळीला आहे ना बॉर्डर तयार करण्यासाठी मी अशी सुपारी वापरलेली आहे. खूप सुंदर आखीव रेखीव अशी रांगोळी मला काही काढता येत नाही, पण रांगोळी काढायला खूप आवडते. त्यामुळं रांगोळीचे भरपूर असे कलर दिवाळीमध्ये आणलेले आहेत आणि ते सगळे कलरचा मी वापर केलेला आहे. असे रांगोळीमध्ये छाप उमटवून कडेने मी असे ना सगळे कलर वापरलेले आहेत आणि आता ही रांगोळी अशी काढून घेतलेली आहे. साधी सिंपल मला जशी जमते तशी मी ही रांगोळी अशी काढून घेतलेली आहे आणि आता रांगोळी काढून झालेली आहे. आता मला तुळशीला साडी नेसवायची आहे. तर आमची तुळस अशी चौकोनी आहे आणि चौकोनी तुळशीला साडी नेसवणं जरा अवघडच जातं, कारण साडी मला पाठीमागून नुसती ठेवायची होती, पण म्हटलं चला नेसवून बघूया. त्यामुळे मी ही अशी साडी नेसवून घेतलेली आहे. जास्त उंची आहे आमच्या तुळशीची आणि त्यामुळं साडी अख्खीच आहे अशीच बसते. तर मी आहे अशी बघा साडी अशी नेसवून घेतलेली आहे. आमच्याकडं महालक्ष्मी आहे, त्यामुळं महालक्ष्मीला मी साडी नेसवतच असते. त्यामुळं महालक्ष्मीचा साडी नेसवण्याचा अनुभव आहेच. त्यामुळे तुळशीला साडी नेसवण्यासाठी खूप काही अवघड नाही, पण आहे अशी म्हणजे समोरच्या ज्या निऱ्या आहेत त्या अख्ख्या आहे अशाच लागतात, कारण तुळशीची उंची जास्त आहे, त्यामुळे तेवढ्याच आहे अशाच निऱ्या मी घेतलेल्या आहेत. जास्त काही दुमडलेलं वगैरे नाही आणि अशी ही साडी नेसवून घेतलेली आहे. तुळशीला साडी नेसवल्यानंतर माझ्याकडे जे काही महालक्ष्मीला आहेत ते दागिने आहेत, ते सगळे दागिने मी घालून घेतलेले आहेत आणि कंबरपट्टाही आहे, नथही आहे, तेही सगळं घालून घेतलेले आहे.
भरपूर असे दिवे आहेत, तर ते सगळे दिवे लावून घेतलेले आहेत आणि दिवे सगळे तुळशीवरती, आजूबाजूला, रांगोळीवरती सगळीकडे ठेवून घेतलेले आहेत. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलेले, म्हणजे ह्या बांगड्या आहेत आणि बाकीचंही हे साहित्य आहे. ह्याच्यामध्ये हे सगळं विकतचंच पॅक आहे, तर ते हे आणलेलं आहे. बाकीचा अष्टगंध आहे, तांदूळ, धने, उदबत्ती आणि अक्षदा वाहण्यासाठी हे सगळं काढलेलं आहे. नैवेद्यही काढून घेतलेलं आहे. तुळशीचे लग्न लावण्यासाठी गावातील गुरव काका आलेले आहेत.
देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेवं च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशे गणपति द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यय पठे न च विघ्नभय तस्य सर्वसिद्धि करो प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपतिस्तोत्रं षडर्बिमासं फलं लभेत् संवत्सरेण सिद्धि च लभते नात्र संशया. अष्टमे ब्राह्मणे भुक्त्वा लिखित्वा ये समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं श्रीमहागणपतिस्तोत्र संपूर्णं. पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
पंढरीनाथ महाराज चिंतन श्री गुरुदेव. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिथेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थित गणपती कुर्या शुभमंगल सावधान.
इकडं असं पाहिजे ना. बरोबर गणपती
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्रसरिता कुर्या शुभ सावधान. राजा भीम रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणा वरा नृपवरा कवनासी म्या देईजे आता एक श्रीकृष्ण विचार नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे या शुभ सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन या या वाघरा गृह्योत्ये मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टी वदान करणे दोघे करा युबी बाजंत्री बहुगल बलान करणे या शुभ सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपय असे वागवादान पदा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुते भुजांभुजधरा चित्ती स्मरा साजिरे द्योपक्षे कुलदैवते वधुवरा क्रिया शुभ सावधान.
आरती घ्या त्यामध्ये छोटीशी.
छोटी आरती ही घेऊ.
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कामना पूर्ती जय देव जय. युगे 28 विटवरी उभा वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राहीच्या पावे जुलगा जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंडा येती चंद्रभागी माझे सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव
जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावी जुलगा जय देव जय.
हरी
आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागे माझे स्नान ज करती दर्शन हेळा मात्र तै होय मुक्ती केशवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा जय देव जय. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा.
रूप तुझे
हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
चातुर्मास.
आता निद्रित होतीस.
आता निद्रित होतीस.
जागे होऊन भक्ताचे पालन पोषण करा.
जागे होऊन भक्ताचे पालन पोषण करा.